Nandurbar येथे मंजूर झालेल्या मेडिकल कॉलेजसाठी या वर्षापासून शंभर विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यासाठी केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने एक पत्र दिले आहे, अशी माहिती खासदार हिना गावित यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्या म्हणाल्या की Nandurbar येथे मेडिकल कॉलेज दोन हजार एकोणीस मध्ये मंजूर झाले आहे. त्यासाठी लागणारा आवश्यक निधी देखील केंद्र व राज्य शासनाकडून मिळाला आहे. मात्र यंदा या मेडिकल कॉलेजचे इन्स्पेक्शन देखील झाले असून त्याचा अहवाल केंद्राला पाठवण्यात आला आहे. त्यानुसार सन दोन हजार वीस ते एकवीस या शैक्षणिक वर्षापासून नीट झालेले राज्यातील विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याची परवानगी देण्यात आली आहे, अशी माहिती त्यांनी दिली.
Nandurbar जिल्हावासियांसाठी आजचा दिवस हा स्वप्नपूर्तीचा दिवस आहे. आपल्या Nandurbar जिल्ह्यातील लोकांनी Nandurbar जिल्ह्यात मेडिकल कॉलेज व्हावं असं स्वप्न मागच्या अनेक वर्षांपासून बघितलं होतं. Nandurbar मेडिकल कॉलेजला केंद्र सरकारने मंजुरी दिली. मंजुरी दिल्यानंतर यावर्षी केंद्र सरकारने एकशे पंच्याण्णव कोटीचा निधी म्हणजे साठ टक्के जो केंद्राचा हिस्सा होता तो निधी त्यांनी मंजूर केला आणि Nandurbar चं मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रिया सुरू होण्यासाठी जे लेटर ऑफ परमिशनची आवश्यकता होती ते कालच आपल्याला प्राप्त झालेलं आहे, जेणेकरून या वर्षाच्या नीट मेडिकल एंट्रन्समध्ये जे विद्यार्थी पास झाले, मेरिटमध्ये आले, त्यांना या अकॅडमिक इयर दोन हजार वीस एकवीस च्या या वर्षामध्ये आपल्या मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशनची प्रक्रिया सुरू होणार आहे. आणि यावर्षी Nandurbar मेडिकल कॉलेज हे शंभर कॅपॅसिटीचं मेडिकल कॉलेज म्हणून ॲडमिशन्स आपल्या Nandurbar च्या या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये होणार आहे.
या पत्रकार परिषदेला आमदार डॉक्टर विजयकुमार गावित हे देखील उपस्थित होते. सुरुवातीपासून आपण Nandurbar येथे मेडिकल कॉलेज व्हावे यासाठी पाठपुरावा करत आहोत, असा दावा त्यांनी यावेळी केला.